गुढीपाडवा व हिंदू नववर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ज्ञानेश्वर खैरमोडे, माजी अध्यक्ष, भोई समाज युवा मंच, सदस्य, ग्राहक पंचायत, येवला शाखा. मराठी नवीन वर्ष गुढीपाडवा सण सर्वत्र उत्साहात साजरा होत असून यावेळी येवला शहरातील अमरधाम येथील महामृत्युंजय मंदिरात शिवभक्तांनी मंदिरापुढे गुढी उभारत सण साजरा केला. यावेळी सकाळपासूनच शिवभक्तांची दर्शनास गर्दी दिसून आली. पंचवीस वर्षांपासून येवलेकरांच्या सेवेत doctor Khairnar smile care clinic दातांचा दवाखाना. जागतिक दर्जाचे अत्याधुनिक ट्रीटमेंट सुविधा, अनुभवी तज्ज्ञ डॉक्टर्स तसेच एस बी के अर्बन निधी कंपनी बँक आणि स्माईल केअर क्लिनिक यांच्या संयुक्त विद्यमाने फक्त सभासदांसाठीच नियमित दंतरोग व मुखरोग मोफत तपासणी. ठिकाण ममता स्वीट शेजारी, विंचूर रोड, येवला. संपर्क डॉक्टर बाबासाहेब खैरनार.